नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे तर मित्रांनो आजचा बाजार चांगल्या पद्धतीने भरलेला आहे तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक आठवड्याचा सांगोला बाजार हा रविवारी भरला जातो आणि सांगोला बाजारातील अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घरी असलेल्या शेतकऱ्यांना देत असतो तर मित्रांनो अशाच प्रकारे प्रत्येक आठवडा रविवारी बाजार बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रत्येक आठवडा बाजाराचे येतील mm -hmm. तर मित्रांनो आपण आता डायरेक्ट सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत mm -hmm. त्याच्यामध्ये टॉपची गाय असेल पार्ट्या गाय असतील पहिलारू असतील सर्व प्रकारच्या गायीची माहिती आपण थोडक्यात घेणार आहोत चौथ्या व्यथाची गाय mm चौथ्या आता चौथ्यांदा खाली होणार -hmm. आहे काय तर मित्रांनो ही चौथ्या व्यथाची गाय आपण बघू शकताय गायीची खास वगैरे त्या ठिकाणी आपण दाखवत आहोत नव्वद हजार किंमत सांगितलेली आम्हा तिसऱ्याला किती चालली दहा अकरा आहे मला ते एकवीस बावीसच्या च्या पट्टीत चालते मला बर दाल जुळले का बरं मित्रांनो बघू शकताय दहा अकरा दहा चालते गाई दाला जुळलेले गाई त्या ठिकाणी पॅचला वगैरे चांगले किती आलं तर सोडा येईल ऐंशी आले तर सोडा असे यांचं म्हणणं शेतकरी आहे मामा तुम्ही शेतकरी नंबर सांगाय तुमचा सा। मित्रांनो तुम आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून ही घेऊ शकता शेतकरी गाय खात्रीशीर चांगली ले। कुठल्या गावची म्हणला सांगोला तालुका बर बर ठीक आहे तुमच्याकडली काय सांगता किंमती सांगतोय पंच्याऐंशी हजार किती वेळ तिसऱ्यांदा खाली होणार तर आहे काय मित्रांनो बघू शकता ही गाय त्या ठिकाणी अगदी चांगली आहे तिसऱ्या वेळ त्या ठिकाणी आपण त्याची सर्व माहिती आपण घेणार आहोत दादा दुसऱ्या वेताला किती चालले तुझा चोवीस चाललंय हा चोवीस मिनिट चोवीस बारा लिटर आहे का टायमाला जुळले का दाताला वेळेले एका टायमाला बारा लिटर दूध येते सेन्स म्हणा मित्रांनो कास वगैरे देऊन बघू शकताय ठीक किती दिवस बाकी आहेत अजून पाच दिवस किती पाच पाच दिवस बाकी आहेत काय तर मित्रांनो बघू शकताय या गाईला पाच दिवस बाकी आहेत अजून गाई अगदी कसला वगैरे मोठी आहे किती चालेल आता तिसऱ्या वेळेला पंचवीस पर्यंत चालेल पंचवीस प्लस चालेल असेल म्हणणं आहे मोबाईल नंबर सांगायचा आता डबल एट ठीक आहे मित्रांनो आता नंबर सांगितला सोडून आहे कसला वगैरे मित्रांनो कुठल्या ब्रिड ची काय ब्रिड चे म्हणून सांगते मित्रांनो पंच्याण्णव सांग पंच्याण्णव हजार किती वेळ येतात दुसरा आहे

काय बरोबर काय लागलं काय लागलं आता काय नाही वैरण काय नाही वैरण जायचं नाही काय बरोबर तर आता तुम्ही नाव मोबाईल नंबर सांगेल नांदुगडे राजवाडी राजेवाडी जाय काय मोबाईल नंबर न... एकोणनव्वद दहा तेहतीस अठ्ठ्याऐंशी बारा तर मित्रांनो पार्टी काय जर कुणाला लागली तर आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी कलेक्ट करू शकता एक आणली बाय गे एक आणली अजून एक आणली होती पन्नास लिखली एकली काय पन्नासावर लिखली कुठं दिली तिला दिली व्यापाऱ्याला व्यापाऱ्याला दिली काय मग कसा आहे बाजार बाजार घेणारा चांगला घेणाऱ्या नमस्कार किती वेळ येतात काय तिसऱ्या तिसऱ्या काय सांगतो किंमत तिची किंमत चाळीस हजार चाळीस हजार बर किती पर्यंत मागणी होते मागणी बघा आता सध्या पस्तीस आहे पस्तीसपर्यंत पर्यंत झाले काय बरं किती आलं तर दे जायचं आहे म्हणताय तू छत्तीस सदतीसपर्यंत झालं तर छत्तीस चवतीस आलं तर दे जाय काय कुठल्या गावची काय शिरशी शिरशी पार्टी काय हे काय बरं किती दिवस झालं काय खाली होऊन अडीच महिने झालं अडीच महिने झालं काय दा दा आता दातल कशी आहे काय जुळले काय बरं बर आता किती चालते म्हणाला दुधाला दुधाला आता एका टायमाला सातवारी सहा सहा बारा लिटर दूध आहे गाईला बरं बरं एक स पस्तीस छत्तीसचं आली का दे बरं बरं मोबाईल नंबर सांगा एक तुमचा नंबर सत्तर अठ्ठावन्न त्र्याहत्तर दहा सत्तर ठीक आहे ठीक आहे किती गाय आणल्या होत्या तीन आणल्या विकल्या बाकी या हां विकलं एकच राहिली होती बरं बरं कितीला विकल्या बाकी या एक ऐंशी नाही एक तीन एक शहावीस बरं बरं कसं आजचा बाजार घेणार जर चांगला आहे विकणारला दोन्हीला बी चांगला आहे काय बरं बरं धन्यवाद दादा हां काय सांगताय गायची किंमत सांगतो साठ हजार किती वेळ पोटात तिसऱ्यांदा आहे बर किती दिवस बाकी दिला पंद्रा दिवस पंद्रा दिवस खाली व्हायला बाकी मित्रांनो गाय बघू शकता पंधरा दिवस बाकी दिला खाली व्हायला पंधरा दिवस अवकाश आहे अजून कुठल्या गावचा आहे मामा मामाशीर माळेश्वरच आहे गाय बर कधी आणली आहे कधी घेऊन आलाय सकाळी आणली सकाळी आणलेला आहे शेतकरी आहे तुम्ही हो शेतकरी कसा आहे बाजार बाजार काय बाजार आहे चांगला आहे किती पर्यंत मागणी होतीला मागणी होती पंचेचाळीस पंचेचाळीस पर्यंत मागतील बरोबर जरा दर कमी झाले काय ते बरोबर किती आहे दुधाला दर तुमच्याकडे आपल्याकडे आता सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस आहे बरं किती काय आहे तुमच्याकडे सात सहा सात किती आणले विकायला दिवस बरोबर काय सांगता याची किंमत खाली कायवड खाली कालवड आहे मित्रांनो परवा दिवशी काय खाली झाले असं हलफेल बघा अजून जिरलेला नाही त्रास वगैरे बघू शकताय पन्नास हजार आले तर द्यायचं असं म्हणणं बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांचं असं म्हणणं होतं की पन्नास हजाराच्या आतल्या गाई दाखवा त्यांच्यासाठी स्पेशली आपण गाई कवर करत आहोत मित्रांनो बघू शकता मामा किती आलं तर सोडाय गाई दोन एक हजार रुपये कमी करून देऊन टाका अठ्ठेचाळीस पंचाळीसच्या पुढे आलं का दे हो बरोबर मित्रांनो पंचेचाळीसच्या पुढे आला देत असेलच म्हणणं आहे मामा दाताला जुळले गाई मोबाईल नंबर नव्याण्णव पंचाहत्तर एकशे दहा चारशे ठीक आहे ठीक आहे चालते दोन्ही गाय कितीपर्यंत सोडायला दोन्ही गाय म्हण दोन्ही गाय म्हणून सोडू की आपण तरी एक पाच मित्रांनो एक लाख पाच हजार पर्यंत दोन्ही गाई द्यायच असं म्हणणं आहे गाई त्या ठिकाणी नवीन उद्योजकाला घेण्यासाठी चांगली त्या ले भारी मोठ्या गायी घेण्यापेक्षा अशा गाई घेऊन आपण दुग्ध व्यवसायाला दुग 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 सुरुवात करू शकतोय